महाराष्ट्राच्या एका लहानशा गावात, जिथे साधेपणा आणि श्रद्धा अजूनही टिकून होती, तिथे एका भोंदूबाबाला सिद्धेश्वर बाबा या नावाने ओळख मिळाली. त्याच्या बोलघेवण्या स्वभावामुळे आणि काही चमत्कारिक युक्त्यांमुळे तो अल्पावधीतच प्रसिद्ध झाला. सिद्धेश्वर बाबाचे खरे नाव सिद्धू होते. तो पूर्वी एका सर्कशीत जादूचे प्रयोग करणारा एक सामान्य माणूस होता. पण त्याला लवकरच समजले की लोकांच्या भावनांशी खेळून त्यांची श्रद्धा वापरून तो अधिक पैसे कमवू शकतो. त्याने आपले रूप बदलले, भगवी वस्त्रे परिधान केली, लांब केस वाढवले आणि कपाळावर भस्माचे पट्टे ओढले. त्याने स्वतःला सिद्धेश्वर बाबा, शिवशंकराचा अवतार आणि साक्षात चमत्कारी पुरुष म्हणून घोषित केले. त्याने गावाबाहेर एका छोट्या टेकडीवर आपले आश्रम थाटले. सुरुवातीला त्याने काही सोपे चमत्कार दाखवले. त्याने हातातून भस्म काढणे, मंत्र म्हणून फुलांच्या रंगात बदल करणे किंवा एखाद्या आजारी व्यक्तीला तात्पुरते बरे वाटेल असे काही उपाय सांगणे असे प्रकार केले. गावातील भोळीभाबडी जनता त्याच्या या चमत्कारांना खरी मानू लागली. लोक त्याच्याकडे आपली दुःख घेऊन येऊ लागले. सिद्धेश्वर बाबा त्यांचे भविष्य सांगू लागला, ग्रहदोषांवर उपाय देऊ लागला आणि रोगांवर उपचार करू लागला. हळूहळू त्याची कीर्ती आसपासच्या गावांमध्येही पसरली. लोक लांबून लांबून त्याच्या दर्शनासाठी येऊ लागले आणि दक्षिणेच्या नावाखाली मोठा पैसा जमा होऊ लागला. सिद्धेश्वर बाबाचे आश्रम आता चांगलेच गजबजू लागले होते. त्याने अनेक भक्त गोळा केले होते, जे त्याच्यासाठी काम करत होते. हे भक्त त्याच्या फसवणुकीत सहभागी होते. ते गावातील लोकांबद्दल माहिती गोळा करत आणि ती बाबाला देत. बाबा मग त्या माहितीचा उपयोग करून लोकांना प्रभावित करत असे, जसे की, अरे रामभाऊ, तुमच्या मुलीच्या लग्नाची चिंता आहे ना, मी बघतो. किंवा लीलाताई, तुमच्या घरात भांडणं होतात, मला माहीत आहे. यामुळे लोकांचा त्याच्यावरील विश्वास अधिक दृढ होत असे. एकदा तर त्याने मोठीच फसवेगिरी केली. गावात दुष्काळ पडला होता. सिद्धेश्वर बाबाने लोकांना सांगितले की त्याने पाऊस पाडण्यासाठी विशेष यज्ञ करणार आहे आणि त्यासाठी लाखो रुपये लागतील. भीतीने आणि श्रद्धेने लोकांनी पैसे जमा केले. बाबाने मोठा यज्ञ केला, ढोंग केले आणि योगायोगाने त्याच रात्री हलका पाऊस पडला. आता तर लोकांचा त्याच्यावरील विश्वास अटूट झाला. त्यांना वाटले की बाबा साक्षात देवच आहे. गावात काही सुशिक्षित तरुण होते, ज्यांना बाबाच्या चमत्कारांवर संशय होता. त्यातलाच एक होता विकास. विकास शहरातून शिक्षण घेऊन नुकताच गावात परतला होता. त्याला बाबाच्या बोलण्यात आणि वागण्यात काहीतरी खटकत होते. तो आपल्या काही मित्रांसोबत बाबाच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवू लागला. एके दिवशी विकासाने पाहिले की बाबा एका वृद्ध महिलेला लिंबू आणि सुईचा वापर करून जादू दाखवत आहे. तो म्हणाला की महिलेवर काळी जादू केली आहे आणि ती जादू तो लिंबातील रक्त काढून बाहेर काढेल. विकासाने पाहिले की बाबाने लिंबू बदलला आणि आधीच सुईने टोचलेले लिंबू हातात घेतले होते, ज्यातून लाल रंग बाहेर पडत होता. विकासाला ही बाब संशयास्पद वाटली. त्याने आपल्या मित्रांसोबत बाबाच्या चमत्कारांमागील रहस्य शोधायला सुरुवात केली. त्यांनी अनेक पुस्तके वाचली, वैज्ञानिक प्रयोग पाहिले आणि बाबाचे प्रत्येक कृत्य सूक्ष्मपणे तपासले. त्यांना कळले की बाबा जे काही करतो त्यामागे वैज्ञानिक कारणे आहेत किंवा ती केवळ हाताची सफाई आहे. उदाहरणार्थ, हातातून भस्म काढणे हे सोपे होते. बाबा आधीच आपल्या बोटात किंवा कपड्यात भस्म लपवून ठेवायचा. अग्निशिवाय दिवा लावणे हे फॉस्फरसच्या मदतीने केले जात होते.
विकासाने आणि त्याच्या मित्रांनी ठरवले की बाबाचा पर्दाफाश करायचा. त्यांनी गावातील प्रमुख लोकांना आणि सरपंचांना विश्वासात घेतले. सुरुवातीला कोणी विश्वास ठेवला नाही, पण विकासाने त्यांना काही पुरावे दाखवले. सरपंचांनी विकासाला बाबाच्या आश्रमात सर्वांसमोर हे प्रयोग करून दाखवण्याची परवानगी दिली. गावात एक मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सिद्धेश्वर बाबालाही बोलावण्यात आले. विकासाने जाहीर केले की तो बाबाचे चमत्कार सर्वांसमोर करून दाखवेल. बाबा चिडला, पण त्याला नकार देता आला नाही, कारण त्याला आपली प्रतिष्ठा गमवायची नव्हती. विकास स्टेजवर आला आणि त्याने एक एक करून बाबाच्या चमत्कारांमागील रहस्य उघड केले. त्याने हातातून भस्म कसे काढायचे ते करून दाखवले. त्याने फॉस्फरसचा वापर करून अग्निशिवाय दिवा कसा लावायचा ते स्पष्ट केले. त्याने लिंबूसुईचा प्रयोगही सर्वांसमोर करून दाखवला आणि स्पष्ट केले की ते कसे फसवे होते. संपूर्ण गाव अवाक झाले होते. लोकांनी पाहिले की बाबाने त्यांना कसे मूर्ख बनवले होते. बाबाचा चेहरा पांढरा पडला होता. त्याला काहीही बोलता येईना. लोकांचा राग अनावर झाला. त्यांनी बाबाला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला, पण विकासाने त्यांना शांत केले. त्याने सांगितले की बाबा एक गुन्हेगार आहे आणि त्याला कायद्यासमोर आणले पाहिजे. ग्रामस्थांनी सिद्धेश्वर बाबाला पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी त्याच्या आश्रमाची झडती घेतली, जिथे त्यांना मोठ्या प्रमाणात रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने आणि फसवणुकीसाठी वापरले जाणारे साहित्य मिळाले. बाबाला अटक करण्यात आली आणि त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. या घटनेमुळे गावात एक मोठी जागृती झाली. लोकांनी अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणे बंद केले आणि वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला. विकासाने आणि त्याच्या मित्रांनी गावात एक विज्ञान मंडळ स्थापन केले, जिथे ते लोकांना वैज्ञानिक गोष्टी समजावून सांगू लागले. सिद्धेश्वर बाबाच्या फसवणुकीचा पर्दाफाश हे केवळ एका भोंदूबाबाचा अंत नव्हते, तर ते एका नवीन युगाची सुरुवात होती, जिथे ज्ञान, विज्ञान आणि तर्क यांना श्रद्धेपेक्षा अधिक महत्त्व दिले गेले. आजही गावात ही कथा सांगितली जाते, जेणेकरून कोणीही पुन्हा अंधश्रद्धेच्या जाळ्यात अडकू नये. या कथेबद्दल तुमचे काय विचार आहेत? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.